नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या कार व दुचाकीचा अपघातात दुचाकीस्वार किरकोळ जखमी व कारचे नुकसान. निपाणीहून कोल्हापूरकडे जाणारा कार क्रमांक एम एच बारा त्रेपन्न बासष्ट हा कार कार चालक यमगरणी नदीजवळ येताच वाहनावरील ताबा सुटल्याने पुढे जाणारा दुचाकी क्रमांक के तेवीस ई पी चोपन्न चौसष्ट या दुचाकीला मागून धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार प्रमोद उगारे, राहणार रामपूर, वय बत्तीस, हे किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती हायवे पेट्रोलिंगच्या पोलिसांना मिळताच घटनास्थळी येऊन पाहणी केली. तसेच बसवेश्वर पोलीस स्थानकाचे P S I R G Kumbhar यांनीसुद्धा पाहणी केली. त्याचप्रमाणे हायवे रस्त्याचे काम पाहणी करणारे अधिकारी या घटनास्थळी पाहणी करून त्यांना या दुचाकीस्वारला एम जी एम हॉस्पिटलकडे उपचारासाठी पाठवण्यात आले. हे दुचाकीस्वार रस्त्याच्या कामासाठी मॅनेजर पदाचे काम करीत होते. त्यांना दहा तेहतीस या रुग्णवाहिकेतून दुचाकीस्वारला एम जी एम रुग्णालयामध्ये उपचारासाठी ताबडतोब पाठवण्यात आले. या अपघाताच्या घटनेची नोंद बसवेश्वर पोलीस स्थानकात झाली आहे. या अपघाताच्या वेळी हायवे पेट्रोलिंगचे A R Bhajantri, G N Vadrali, P S I R G Kumbhar यांनी पाहणी केली. हायवे पेट्रोलिंग धारकांनी रस्त्यावरील वाहने बाजूला करून रस्ता मोकळा करून दिले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.